घटना आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसची. सकाळची ही गोष्ट आहे. एक नवरा आपल्या दुकानावर जाण्यापूर्वी आपल्या बायकोला म्हणतो, जर तुला काही हरकत नसेल तर आज आपण तुझ्या माहेरी जाऊ. तीजचा सण आहे आणि तू तुझ्या कुटुंबियांना भेटून ये. बायको म्हणते, माझं मन होत नाही. नवरा म्हणतो, काही हरकत नाही, मी जातो दुकान उघडायला. नवरा दुकान उघडतो, दिवसभर दुकानातच असतो. संध्याकाळी जेव्हा तिचा नवरा परत घरी येतो तेव्हा घरी त्याची बायको दिसत नाही. तो आपल्या आई वडिलांना, बहिणींना विचारतो, सपना कुठे आहे? सपना दिसत नाही. तेव्हा समजतं की ती तिच्या माहेरून सिंधारा आला होता. सिंधारा म्हणजे तीज सणाला येणारी नवविवाहित महिलांसाठीची भेटवस्तू, म्हणजे शृंगाराचं सामान, कपडे, मिठाई, दागिने आणि बरंच काही. जो सिंधारा घेऊन आला होता त्याने सपनाला विचारले, तू माहेरी येशील का? तिने एकदाही नकार दिला नाही आणि माहेरी गेली. नवऱ्याला हे ऐकताच फार राग आला. तो मनात विचार करू लागला, सकाळी मी विचारलं तेव्हा माझ्याबरोबर यायला तयार नव्हती, पण जो सिंधारा घेऊन आला त्याच्यासोबत लगेच गेली. नेमकं प्रकरण काय आहे? इथून एका खुनाची सुरुवात झाली, ज्याची चर्चा नंतर वर्तमानपत्रात, सोशल मीडियावर सर्वत्र झाली. आजच्या या गोष्टीतून आपण समजून घेऊ की एका आठ महिन्यापूर्वी लग्न झालेल्या आणि सात महिन्याची गर्भवती असलेल्या महिलेचा इतका भयानक पद्धतीने खून का झाला. ही खरी घटना आहे उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यातील भावनपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील की नागर नावाच्या गावात ही घटना घडली. की नागरचा रहिवासी अठ्ठावीस वर्ष रविशंकर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता मेरठच्याच गंगानगर ठाण्यातील अमेडा या गावात आपल्या पत्नीला फोन करतो. तो म्हणतो, सपना, काल रात्री मी एक फार वाईट स्वप्न पाहिलं होतं. माझं मन होतं तुला भेटावं, बोलावं. खूप दिवस झाले तुला पाहिलं नाही. मी भेटायला येऊ का? सपना म्हणते, ही काय विचारायची गोष्ट आहे का? या ना. रविशंकर पत्नीला भेटायला जातो. पत्नी आपल्या मोठ्या बहिणीच्या घरी राहिली होती. तो मोठ्या बहिणीला विचारतो, मेवणे कुठे गेले? ती म्हणते, ते कामावर गेले आहेत. दोन मुलेही शाळेत गेली आहेत. मोठी बहीण घरकाम करत असते. दरम्यान रविशंकर मुख्य दरवाजा बंद करून पत्नीला म्हणतो, वरच्या मजल्यावर जाऊन बोलूया. वरच्या खोलीत नेऊन बसवतो आणि म्हणतो, मी तुझ्यासाठी एक भेटवस्तू आणली आहे. ती म्हणते, मला दाखव. तो म्हणतो, नाही, आधी डोळे बंद कर. मी तुझ्यासाठी हार आणला आहे. मी तुला स्वतःच्या हाताने तुझ्या गळ्यात घालणार आहे. सपना खुश होते, डोळे बंद करते.
तो सांगतो, मी सांगतो तोपर्यंत डोळे उघडू नकोस. सपना डोळे बंद करून हाराची वाट पाहत असते, पण हार नसतोच. तो धारदार हत्यार काढतो आणि पत्नीच्या गळ्यावर वार करतो. पत्नीला विश्वास बसत नाही की नवरा असं करेल. ती ओरडण्याचा प्रयत्न करते, पण तो तिचं तोंड दाबतो आणि एकामागोमाग धारदार हत्याराने वीस पेक्षा जास्त वार करतो. ती किंकाळ्या ऐकून मोठी बहीण ममता धावते, पण मुख्य दरवाजा बंद असल्याने आत येऊ शकत नाही. रविशंकर पत्नीचा जीव संपेपर्यंत मारत राहतो. सकाळी साधारण अकरा वाजता तो स्वतः एकशे बारा वर फोन करून सांगतो, साहेब, मी माझ्या पत्नीला मारलं आहे. हा पत्ता आहे, या आणि लाश घेऊन जा. पोलीस लगेच येतात. दरवाजा पंधरा मिनिटांनी उघडतो. आत पोलीस पाहतात, पत्नी रक्ताच्या थारोळ्यात, बाजूलाच रक्त माखलेले रविशंकर आणि जवळ धारदार हत्यार. पोलीस त्याला अटक करतात आणि विचारतात, तू असं का केलंस? रविशंकर सांगतो, तो किनारगाचा रहिवाशी, किराणा दुकान चालवतो. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्याच्यासाठी सपना नावाच्या मुलीचा प्रस्ताव आला. वय पंचवीस वर्ष. तिचे आई वडील अठरा वर्षापूर्वी मरण पावले होते. ती मोठी बहीण ममता आणि मेहुणे मुन्ना यांच्यासोबत राहत होती. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लग्न झाले. सर्व ठीक होते, पण पत्नी नेहमी मेहुण्यांबद्दलच बोलत असे. प्रत्येक छोट्या गोष्टींसाठी त्यांचा सल्ला घेत असे. त्याने तिला समजावले, आपले लग्न झालं आहे, थोडं अंतर ठेवलं तर बरं होईल. पण तिने मनावर घेतलं नाही. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये तो तिला सोडण्याचा विचार करत होता, पण ती गर्भवती झाली. त्याला वाटलं आता तिचं लक्ष मुलाकडे जाईल, पण तिने मेहुण्याबद्दल बोलणं सुरूच ठेवलं. सव्वीस जुलैला त्याने तीजच्या निमित्ताने तिच्या बहिणीकडे जाण्याचा प्रस्ताव दिला. तिने नकार दिला. संध्याकाळी मेहुणे सिंदारा घेऊन आला आणि तिने लगेच त्यांच्यासोबत जाण्यासाठी तयार झाली. सव्वीस जुलैपासून एकतीस जुलैपर्यंत ती बहिणीकडे राहिली. दोन ऑगस्टला तो रागाने तिच्याकडे गेला आणि खून केला. गर्भातल्या सात महिन्याच्या बाळालाही मारलं. पोलिसांनी प्रकरणात एफ I R दाखल केली.
सपनाचा भाऊ सोनू यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पती, सासू-सासरे आणि दोन नणंदांविरुद्ध दहेज, कार मागणीसाठी केस झाली. दरम्यान मेहुणे मुन्नी मुन्नाचीही बाजू घेतली. तो म्हणाला, सपना पाच वर्षांची असताना आई-वडील गेले. मी तिला मुलीसारखं वाढवलं, शिकवलं, लग्न लावून दिलं. माझ्यावरचे आरोप खोटे आहेत. ही घटना समजल्यावर लोक थक्क झाले. अजून जन्म न घेतलेल्या बाळाने काय चूक केली होती? कदाचित पत्नीने पतीचं ऐकलं असतं तर दोन जीवांची बळी गेली नसती. एक बाळ, एक पत्नी आणि आता आयुष्यभर तुरुंगात राहणारा नवरा. तीन आयुष्यांची उद्ध्वस्त झाली.
या घटनेचा उद्देश कोणाचं मन दुखावणं नाही, तर जागरूक करणं आहे. आपण जिथे आहात तिथे सुरक्षित राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत स्वतःची आणि प्रियजनांची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.